अशोक मित्रा दोस्ता, आपला जुना धंदा, समोर शाळा आहे, मुलं बाहेर बसले, दप्तर वर्गात आहे, चल घुस. काय चोरी करायची? ए तुला कळतं का मी इनामदार आहे, मग चोरी का सांगतो? मी चोरी करू? तुला लाज वाटते चोरी काय सांगायला? अशोक मित्रा दोस्त, भूक लागली आहे ना, पोटासाठी कर, पण मी आपण नाही, मला पळता येत नाही, तो आज घुस, मी दारात उभारतो, जा. हे चुकून जा, घे दप्तर घे, उतर, चल घे दप्तर घे, बघ कंपास उघड, कंपास उघड, बघ पैसे बघ. अरे विजय इनामदार आता भाऊ गेला खड्ड्यात, घे पैसे घे, चल. वर्गात चोरी झाली. मित्रांनो, विजयनं स्टँडवर हमाली करून आठशे रुपये जमा केले होते दहावीची फीस भरण्यासाठी. त्याला वाटतं सरांना त्रास नको, तर ते आठशे रुपये चोरी गेले. त्याला खूप वाईट वाटलं. आणि इथं पण आपल्या आईचा वडिलाचा फोटो लावला, तर फोटोजवळ गेला, आई दुर्दैवी आहे का मी, अरे मी स्टँडवरती हमाली केलेले पैसे पण चोरी झाले का गं? मी सरांना त्रास होऊ नये म्हणून आठशे रुपये जमा केले होते, दहावीची मला फीस भरायची होती, उद्याचा शेवट दिवस आहे आणि आज पैसे चोरी गेले माझे, मी फीस भरणार होतो आजच, कोणी चोरले का? कोण चोर असेल? माझे फीसचे पैसे पण कोणी चोरले असतील? आई कसं होईल माझं, कोणी चोरले असतील पैसे? अरे बेटा विजू, आईच्या फोटोकडे नमस्कार करून रडतोस काय? अरे बेटा, तुला मी दत्तक पुत्र मानले. विजय, तुला मी कागदपत्री दत्तक पुत्र मानलंय बेटा. हे बघ, तुझी फीस सकाळीच भरली मी, शाळेत आलो होतो ना मी, दिली तुझी फीस. तुझ्या प्रशिक्षकांना विचार हवं होतं, बाप माझ्या चमड्यात चप्पल आपल्या पायात घातली तरी आपले उपकार फिटणार नाही. अरे बेटा विजू, मुलाचे कधी वडिलावर उपकार होत नसतात. अरे ते कर्तव्य आहे माझं. अरे बेटा विजू, उलट तुझ्यासारखा गुणी मुलगा मिळाला हे भाग्य माझं. अरे एका कार अपघातामध्ये माझी पत्नी आणि मुलगा वारला, तेव्हापासून मी एकटाच जीवन जगत होतो. पाच वर्ष झालं मी एकटाच होतो. परमेश्वरानं तुझ्यासारखा एक गुणी मुलगा मला दिला ना, ते देवाचे उपकार आहे. जा बेटा जा, तू शिक्षण पूर्ण कर, डॉक्टर हो, वकील हो, इंजिनियर हो, तुला पैसा मी पुरवतो मी. बाबा मला शिकायचंय, मला खूप शिकायचंय, डॉक्टर नाही व्हायचं, इंजिनियर नाही व्हायचं, बाबा मला व्हायचंय शिक्षक, मला व्हायचंय ह्यांच्यासारखा, ह्यांच्यासारखा एक आदर्श शिक्षक. बाबा एक डॉक्टर दहा रोग्याला वाचवेल, एक इंजिनियर वीस बिल्डिंग बांधेल, एक वकील शंभर आरोपीला सोडवेल, पण एक शिक्षक, एक आदर्श शिक्षक जो ह्या मुलावर संस्कार करतो, या मुलांची जडणघडण करतो, त्याची बरोबरी कुणीही करणार नाही, कुणीही करत नाही, कुणीच करत नाही. वा बेटा वा, शिक्षकाविषयी आणि शिक्षणाविषयी तुझे विचार ऐकून मला फार आनंद झाला. विजय, तुझ्यासारखे विचार शिक्षक या शाळेला गरज आहे. बेटा जा, एम ए बी एड हो, बी एड पूर्ण कर आणि तुझा M P S C U P S C अभ्यास पण चालू ठेव. बेटा तुला पैसा मी पुरवतो. बाबा काळजी करू नका, मी स्वयंपाक केला, तुम्ही जेवण करून घ्या, मी डबा घेतला, येतो मी शाळेत, माझी मुंबई परीक्षा. Okay okay bye. Ashok मित्रा दोस्त. हे शकुन्या, तू सारखं मला चोरी करत होतो आणि तू अपंग आहे, तू पळत नाही, तू मला पुढे घालतो. त्या बाईची पर्स चोरली, त्या बाईने माझ्याकडे बोट दाखवलं, पोलिसांनी मला स्टेशनमध्ये नेऊन एवढं मारलंय, एवढं मारलंय, एवढं मारलंय, मला मारून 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 त्याचा अंग दुखायला असेल. आता मी चोरी करणार नाही. आता तू काहीतरी नवीन मार्ग शोध. मी चोरी करणार नाही. नाही म्हणजे नाही, नाही म्हणजे नाही. अशोक मित्रा, एक काम करू आपण ना, आपल्या गावाकडे जाऊ. काय आपलं गाव? हे कुठलं गाव आपलं? हा? कोण असतं गावात? आई ना बाप, भाऊन बहीण ना भाऊ, घर ना दार, शेत ना पोत, जागा ना जोगा, वाडा ना उडा. कोण आहे माझ्या गावात? हा कोण आहे? अशोक मित्रा दोस्त. तुला नसतं पण काय झालं? मला घर आहे, दार आहे, शेत आहे, पोट आहे, जागा आहे, धक्का आहे, वाडा आहे, हुडा आहे, गाडी आहे, घोडी आहे, अशी आहे, म्हशी आहे. तू माझ्या म्हशी राख. काय शकुन्या, तुझ्या म्हशी राखू मी? ए येड्या, अरे माझ्यावर दहा पंधरा लाख रुपये उधळले, खाई आयुष केली, तर माझा म्हशी काय सांगतो? हा म्हशी काय सांगतो? अशोक मित्रा दोस्त. जगाचा नियम आहे, जोपर्यंत पैसा तोपर्यंत बॉस. पैसा संपला, आता तू माझा दास, माझ्या घरी म्हशी राख, नाही माझी भांडी घास. हे शकुनी, असं बोलू नकोस. अरे एखादी काम नको वापरू, काही उद्योग बघू. अशोक मित्रा दोस्त, मी आपण नाही, मला काय काम नाही करता येत नाही. माझ्या घरी प्रॉपर्टी भरपूर आहे. मी काय सांगतो, बोल बोंबलत बसू. मी चाललो गावाकडं. हा बघ, माझ्याकडे ठेव हजार रुपये तिकिटापुरते, मी चाललो गावाकडं आयुष्यमध्ये. तुम्हाला बोलायचं विश्वत का नवीन अशोक. शकुनी जाऊ नको रे. शकुनी तर मला पाचशे रुपये दे. शकुनी शंभर रुपये दे. शकुनी पन्नास, शकुनी दहा. गेला माझा मित्र, मला सोडून गेला.